श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार भगवान विष्णूने गरुडाला सांगितलेले प्रदोष व्रत व अत्यंत प्रभावी तोडगे. आपल्याला लागलेले दोष, भोग, तळतळाट आपली प्रगती होऊ देत नाहीत, म्हणून एक काम नक्की करा. आपल्या जीवनात संकट येतात, अडथळे निर्माण होतात, कधी आरोग्य, कधी धन, तर कधी घरात कलह. पण हे सर्व टाळण्याचा एक अद्भुत उपाय गरुड पुराणात स्पष्ट सांगितलेला आहे आणि तो आहे प्रदोष व्रत. या व्रताचं नाव ऐकूनच नकारात्मक शक्ती पळून जातात असं शास्त्रात मानलं जातं. आज आपण जाणून घेणार आहोत गरुड पुराणानुसार प्रदोष व्रताचे प्रभावी तोडगे. कोणते उपाय केल्याने शिवकृपा मिळते, कोणी हे व्रत करावे आणि प्रदोष व्रत केल्याने आयुष्यात काय काय बदल घडू शकतात. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि अशा अद्भुत आध्यात्मिक माहितीच्या व्हिडिओंसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. प्रदोष व्रताचे वर्णन गरुड पुराणात अत्यंत गूढ, आध्यात्मिक आणि प्रभावी रीतीने केलेले आहे. भगवान विष्णूंनी गरुडाला प्रदोष व्रताचे रहस्य सांगताना त्याच्या फलश्रुतीचा विशेष उल्लेख केलेला आहे. गरुड पुराणात भगवान विष्णूंनी गरुडाला काय सांगितले? भगवान विष्णूंनी गरुडाला असे सांगितले आहे, हे गरुड, प्रत्येक पक्षाच्या त्रयोदशी तिथीला संध्याकाळच्या प्रदोष काळात जे माझा व माझ्या अर्धनारीश्वर रूपातील शिवाचं व्रत करतो त्या जीवाचे जन्ममरण संपते आणि तो दिव्यलोकात स्थान प्राप्त करतो. विष्णूंनी सांगितलेली प्रदोष व्रताची माहिती. त्रिकालस्मरणात श्रेष्ठ काळ प्रदोष काळ. भगवान विष्णूंनी सांगितलं की संध्याकाळच्या प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या 48 मिनिटे आधीपासून 48 मिनिटांपर्यंत हा काळ देवांचा प्रबोधन काल आहे आणि त्यावेळी शिवपूजन केल्यास 7 जन्मांची पाप नष्ट होतात. 2. प्रदोष व्रत करणाऱ्याला विष्णुपद प्राप्त होतं. विष्णूंनी गरुडाला स्पष्ट सांगितलं की जो भक्त प्रदोष व्रत करतो त्याने माझं म्हणजेच विष्णूचं व्रत केलं असं मानलं जातं, कारण शिव म्हणजे माझंच दुसरं रूप आहे. हा विचार दैवतत्व पार करून हरिहर एकच हे तत्व मांडतो. 3. रोग, शोक, दोष, दारिद्र्य याचे विनाशक. भगवान विष्णूंनी सांगितले की प्रदोष व्रत हे सर्व दोष, रोग, क्लेश, वाईट ग्रहांचा प्रभाव आणि दारिद्र्यतेचं निवारण करतं. गरुड पुराणात हे व्रत ग्रहशांतीसाठी, विशेषतः कालसर्प व पितृदोष दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले गेले आहे. 4. स्त्री, पुरुष, ब्राह्मण, क्षत्रिय, व्यापारी, शूद्र सर्वांसाठी. विष्णूंनी गरुडाला सांगितलं की हे गरुड, हा व्रत कोणीही पाळू शकतो. स्त्री, पुरुष, ब्राह्मण, स्त्री धन गमावलेले, दारिद्री, गाभाऱ्यात न जाऊ शकणारे सर्वांनाच फळ मिळतं, जर त्याने श्रद्धा आणि संयम ठेवून केलं तर. 5. शिवपूजेचा अर्थ विष्णुपूजेसारखाच. विष्णूंनी शेवटी एक सुंदर विधान केलं, जो शिवाला प्रदोषकाली पूजतो तो माझ्यावरच प्रेम करतो. शिव आणि मी एकच आहे, कारण तत्वज्ञानी जाणतात की आम्हा दोघात भेद नाही. एक लहान कथा, गरुड पुराणातील संदर्भ. चुडामणी नावाचा एक दारिद्री ब्राह्मणाने आयुष्यभर काहीच उपासना केल्या नाही, पण शेवटी आयुष्यात एक वेळ असा आला की त्याने एका सोमप्रदोष व्रताच्या दिवशी एका शिवभक्ताला दूध अर्पण करण्यासाठी मदत केली. त्या पुण्यामुळे त्याचं मरण शांततेने झालं आणि तो यमदूताऐवजी विष्णुदूताद्वारे प्रकाश प्रांतात नेला गेला. प्रदोष व्रत म्हणजे त्रिकाली पवित्र काळातील सर्वोत्तम काळ. हर हर महादेव व हरी विष्णू यांच्या एकात्म साधनेचा मार्ग. मोक्षाची गुरुकिल्ली, सर्व पापांपासून मुक्त करणारा तपश्चर्येचा अत्यंत प्रभावी प्रकार. गरुड पुराणातील प्रदोष व्रताचे रहस्य व फायदे. 1. प्रदोष व्रताचे गरुड पुराणातील महत्त्व. गरुड पुराणात सांगितले आहे की प्रदोष व्रत केल्याने शिवाचे साक्षात दर्शन प्राप्त होते. हे व्रत पापनाशक आहे. जन्मोजन्मीचे पाप, करंट आणि पूर्वजन्मातील दोष दूर होतात. शिवलिंगावर बेलपत्र, जल व दूध अर्पण करून संध्याकाळी पूजन केल्यास मनोकामना पूर्ण होते.
प्रदोष व्रत कोणी करावे? तर ज्यांच्या कुंडलीत शनी, राहू, केतूचे दोष आहेत, सतत नकारात्मकता, भीती, मानसिक तणाव जाणवतो, संततीप्राप्ती, विवाह, धनप्राप्ती किंवा आरोग्याच्या अडचणी आहेत, अशांनी अवश्य हे व्रत करावं. महिलांनी नवसाने हे व्रत केल्यास घरात शांतता आणि समाधान येते. 3. प्रदोष व्रताचे प्रमुख फळ व लाभ. शिवकृपा प्राप्त होऊन पापमुक्ती मिळते. 4. गरुड पुराणात नमूद काही प्रभावी तोडगे. प्रत्येक उपाय प्रदोष व्रताच्या दिवशी केल्यास अधिक फलदायी. 1. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून ओम नमः शिवाय 118 वेळा जप करा. नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. 2. शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करा. पूर्वजांचे दोष, पितृदोष दूर होतात. 3. संध्याकाळी एक तांदळाचा छोटा नैवेद्य घेऊन शिवाय नमः मंत्राचा 108 वेळा जप. घरात शांतता, सुख, समाधान येतं. 4. कालसर्पयोग असल्यास व्यक्तीने प्रदोष व्रताच्या दिवशी नागनागिन प्रतिमेला दूध अर्पण करावं. योगाचा नाश होतो. 5. स्त्रियांनी केसर व पाण्याने शिव अभिषेक केल्यास संतती योग तयार होतो.
6. गरीब किंवा ब्राह्मणास संध्याकाळी भोजन व दक्षिणा द्या. मृतपूर्वज तृप्त होतात, पितृ आशीर्वाद मिळतो. स्त्रियांनी आणि पुरुषांनी प्रदोष व्रत करताना थोडेसे वेगळे नियम, भावना आणि उपाय पाळावेत, कारण त्याचं शरीर, मन आणि सामाजिक कर्तव्य वेगवेगळं असतं. स्त्रियांसाठी प्रदोष व्रत विशेष नियम व पद्धत. 1. सकाळपासून शुद्ध राहणं. स्त्रियांनी व्रताच्या दिवशी केस न धुणे, रंगसंगतीचे कपडे न घालणे आणि लजाशील भाव ठेवून फक्त साधं स्वच्छ वस्त्र वापरणं उत्तम. 2. सौभाग्य टिकावं म्हणून सोमप्रदोष विशेष फलदायी. प्रत्येक सोमवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला सोमप्रदोष म्हणतात. या दिवशी व्रत केल्यास स्त्रीचं सौभाग्य, पतीचं आरोग्य आणि कुटुंबात सुसंवाद लागतो. विशेषतः सोमप्रदोष व्रत करून बेलपत्र ओम नमः शिवाय लिहून शिवाला अर्पण करावं. पतीच्या अडचणी संपतात. 3. संतान प्राप्तीची इच्छेने व्रत. ज्यांना अपत्य होत नाही त्यांनी प्रदोष व्रत करून शिवलिंगावर केवड्याचं फूल वाहावं व ओम नमः शिवाय शंकराय पुत्रदायकाय नमः हा जप करावा. 4. रात्रभर शिवध्यान फक्त घरात करा. स्त्रिया रात्रभर मंदिरात थांबू शकत नसतील तर त्यांच्या घरात मंदिरात दिवा लावून शिवपंचाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप करावा. पुरुषांसाठी प्रदोष व्रत. 1. उपवास, कर्मशुद्धीचं संयोजन. फक्त अन्नत्याग न करता दिवसभर मौन, ब्रह्मचर्य आणि सेवा याचं पालन केल्यास व्रत अत्यंत प्रभावी होतं. 2. गुरु शनी किंवा कालसर्पदोष असल्यास शनी प्रदोष विशेष. जेव्हा शनिवारी प्रदोष येतो तेव्हा शनी प्रदोष व्रत केल्यास ग्रहबाधा, कोर्ट केस, अपघात टळतात. उपाय: 11 शनी प्रदोष व्रत करून शिवलिंगावर काळ्या तिळाचा अभिषेक करावा. तृणमुक्तीसाठी व्रत. शिवाला दारिद्र्य हर स्तोत्र, दारिद्र्य दहन स्तोत्र म्हणावं आणि ओम तृणमोचक शिवाय नमःचा 108 वेळा जप करावा. दोघांसाठी समान गोष्टी. संध्याकाळी 4:30 ते 6:30 या प्रदोष वेळेत शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र, धूप, दीप अर्पण करावं. शिवतांडव स्तोत्र, लघुरुद्र पठण शक्य असल्यास ऐका व पठण करा. अन्नदान व तूपदान. व्रताच्या संध्याकाळी गरजूला अन्न देणं अत्यंत पुण्यकारी. एक छोटं लक्षात ठेवण्यासारखं वाक्य. प्रदोष व्रत म्हणजे शरीराला संयम, मनाला भक्ती आणि आत्म्याला शिवाशी जोडणारी शक्ती. गरुड पुराणात सांगितलेले 6 प्रदोष व्रताचे प्रभावी उपाय. उदाहरणासह स्पष्टीकरण. 1. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा व ओम नमः शिवाय 118 वेळा जप करा. स्पष्टीकरण. पिंपळ वृक्ष हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचं त्रिदेव रूप मानलं जातं. यांच्या मुळाशी शिवसत्व असतं. प्रदोष काळात या झाडाजवळ दिवा लावल्यानं घरातील दोष, अपशकून, कर्जदोष दूर होतात. उदाहरण, सांगलीच्या सविताताई त्यांच्या घरी सातत्याने वाद होत होते. त्यांनी 3 प्रदोष व्रतांना पिंपळ वृक्षाजवळ दिवा लावून 108 वेळा ओम नमः शिवाय जप केला आणि नंतर तिन्ही मुलांच्या नोकरी लागल्या. दारिद्र्यता दूर होते, धनलाभ वाढतो, मनातील भीती काळजी दूर होते, नवीन संधी, विवाह योग आणि प्रमोशनसुद्धा सहज प्राप्त होते. उपाय 2. शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करा. पितृदोष शांतीसाठी. काळे तीळ हे पवित्र मानले जातात. हे पूर्वजांचं प्रिय अन्न आहे. प्रदोषकाळी शिवलिंगावर तीळ वाहिल्यास पितर तृप्त होतात. नाशिकच्या सतीशजींच्या घरात पिढ्यानपिढ्या एकच आजार पुन्हा पुन्हा येत होता. त्यांनी गुरुजींच्या सांगण्यानुसार प्रदोष व्रताच्या दिवशी काळे तीळ अर्पण करून पितृस्मरण केलं आणि त्या आजाराला कायमचा आळा बसला. 3. शिवाय नमः मंत्र 108 वेळा जप करा आणि तांदळाचा नैवेद्य द्या. तांदूळ हे शुद्धतेचं प्रतीक आहे. शिवाला नैवेद्य अर्पण करून जप केल्यास घरात दैवबल वाढतं. एकदा पुण्यातील रश्मीताईंनी दर गुरुवारी हा उपाय केला. प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी 108 वेळा जप करून तांदळाचा नैवेद्य दिला. महिनाभरातच त्यांच्या मुलीला विवाहासाठी उत्तम स्थळ मिळालं. उपाय 4. कालसर्प योग असलेल्या व्यक्तीने नागनागिन मूर्तीला दूध अर्पण करावं. गरुड पुराणात नागदोष व कालसर्प दोष योगाच्या शांतीसाठी हे श्रेष्ठ उपाय सांगितलेले आहे. शिवलिंगासोबत नागनागिनीची पूजा केल्यास दोष निवळतो. रवी नावाच्या व्यक्तीला जन्मपत्रिकेत कालसर्पयोग होता. लग्न थांबलेलं होतं. त्यांनी 3 प्रदोष व्रतांनी नागमूर्तीला दूध अर्पण करून प्रार्थना केली आणि चौथ्या महिन्यातच त्यांचा विवाह निश्चित झाला. उपाय 5. स्त्रियांनी केसर व पाण्याने अभिषेक करावा संतानासाठी. केसर हे शुद्ध व पवित्र मानलं जातं. पाण्यात केसर मिसळून अभिषेक केल्यास गर्भसंपत्ती व मातृत्व लाभते. एका महिला वंध्यत्वाने त्रस्त होत्या. त्यांनी नित्य केसर जलाने अभिषेक करण्यास सुरुवात केली आणि काही महिन्यात गर्भधारणा झाली. उपाय 6. गरजूंना संध्याकाळी भोजन व दक्षिणा द्या. पितृसंतोषासाठी गरुड पुराणात सांगितले आहे की पितर केवळ त्यांच्या इच्छेनुसार नाहीत तर गरिबांची सेवा झाल्यास तृप्त होतात. प्रदोष व्रताला ब्राह्मण व गरिबाला संध्याकाळी जेवण व दक्षिणा दिल्यास त्यांच्या आशीर्वादाने अडथळे दूर होतात.
ठाण्यातील एका व्यक्तीने वडिलांच्या श्राद्ध सत्रात प्रदोष दिवशी 5 भिक्षुकांना अन्नदान केलं. त्यानंतर त्यांचं कोर्टाचं प्रकरण जिंकलं, जे अनेक वर्ष चालू होतं. प्रदोष व्रताची पारंपरिक कथा. चांडाळाचा मोक्ष. पुराणात एक कथा आहे. एकदा एक चांडाळ जंगलात राहत असे. तो पापी जीवन जगत होता. हिंसा, चोरी, मद्यपान यामध्ये त्याचा काळ जात होता. एकदा त्याला भूक लागली आणि अन्न शोधता शोधता तो एका शिवमंदिराजवळ गेला. तेथे त्याला काहीच मिळालं नाही, पण थोडीशी विश्रांती मिळावी म्हणून तो मंदिराच्या ओट्यावर झोपला. त्या दिवशी शनिवार होता आणि प्रदोष काल होता. त्या चांडळाच्या हातून चुकून मंदिराच्या शिखराला बेलाचे पान आणि जल झरलं. ते थेट शिवलिंगावर पडलं. त्या एका कृतीने, शिवकृपेने त्याला पुण्य प्राप्त झालं. मरणानंतर यमदूत आले, पण त्याला घेऊन जाऊ शकले नाही, कारण शिवदूत आले आणि त्याचा जीव शिवधामात नेण्यात आला. तात्पर्य, ज्या व्यक्तीने अज्ञात प्रदोषकाळी शिवपूजा केली त्यालाही मोक्ष प्राप्त झाला, तर ज्यांनी श्रद्धेने व्रत केलं त्याचं काय होईल? शिव हा केवळ देव नाही, तो तत्व आहे आणि हे तत्व जगवण्यासाठी प्रदोष व्रत हा एक सोपा पण अत्यंत प्रभावशाली मार्ग आहे. गरुड पुराण जिथं सांगतं की ज्याने प्रदोष व्रत केलं त्याला शिव साक्षात भेटला तो, तिथं आपण का थांबावायचं? तर मित्रांनो, तुमच्या आयुष्यात दिव्यता, समाधान आणि शिवकृपा हवी असेल तर या प्रदोष व्रताची अंगीकार करा आणि जीवनात बदल अनुभवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच प्रभावी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.